शिक्षणाच्या क्षितिजावर बुद्धिवैभवाने तळपणारा ज्ञानसूर्य शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांच्या विचारातून साकार झालेली श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित रामकृष्ण परमहंस महाविद्यालय धाराशिव आणि या महाविद्यालयामध्ये शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, प्लेसमेंट आणि प्रशिक्षण केंद्राच्या वतीने आज बी पी एस आणि टी सी एस कंपन्यांच्या परिसर मुलाखतीचे आयोजन करण्यात आलेले आहे. या परिसर मुलाखतीसाठी कंपन्याचे पदाधिकारी, त्यामध्ये आदरणीय राहुल गिरी sir, Aditi Srivastava madam, Shri Kaustubh Thanawala sir, Arpita Mahanta madam, त्याचबरोबर योगेश पोद्दार सर, हरीश साबळे सर, तुषार सोनगिरे सर, त्याचबरोबर आपल्या धाराशिव येथील अ, श्री डी डी चव्हाण सर, सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास केंद्र धाराशिव आणि आमच्या महाविद्यालयाचे आमचे मार्गदर्शक प्राचार्य आदरणीय डॉक्टर संदीप देशमुख सर यांचं सर्वप्रथम मी या ठिकाणी शब्दसुमनाने स्वागत करतो आणि मुलाखत देण्यासाठी आलेल्या उमेदवाराचं देखील या ठिकाणी शब्दसुमनाने स्वागत करतो. सर, मी आपल्याला सांगू इच्छितो की स्पर्धा परीक्षा विभागाच्या वतीने आम्ही आजपर्यंत अनेक विद्यार्थ्यांना प्लेसमेंट उपलब्ध करून दिलेला आहे. आम्ही आर सी एफच्या मार्फत या ठिकाणी तीन महिन्याचं ट्रेनिंग घेतलेलं होतं. स्किल डेव्हलपमेंट असेल किंवा विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या कौशल्यामध्ये वाढ करण्यासाठी या कौशल्य विकास प्रशिक्षण अ, वर्ग या ठिकाणी सुरू करत असतो. त्याचबरोबर पुण्याची जी टी टी कंपनी आहे, त्या कंपनीने देखील अनेक वेळा आमच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रशिक्षण देऊन एक प्लेसमेंट दिलेला आहे. याच विभागाच्या वतीने स्पर्धा परीक्षा असतील, त्याचबरोबर सरळ सेवा भरती असेल, M P S C, U P S C असेल किंवा अनेक तत्सम अशा प्रकारच्या परीक्षा असतील, अशा प्रकारच्या परीक्षांचं मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी हा विभाग जो आहे तो दोन हजार बावीस तेवीसमध्ये सुरू करण्यात आलेला आहे. आमचे प्राचार्य डॉक्टर जयसिंगराव देशमुख यांच्या संकल्पनेतून हा या ठिकाणी विभाग सुरू करण्यात आलेला आहे आणि तेव्हापासून ते आजपर्यंत आज आम्ही या ठिकाणी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन आणि प्लेसमेंट या ठिकाणी करत असतो. या स्पर्धा परीक्षेचा किंवा या प्लेसमेंट सेंटरचा एकच उद्देश आहे की काळ्या मातीत हात कुस्करून हिरवं मोती जन्माला घालणारा जो शेतकरी आहे, ते शेतकऱ्याचा पोरगा या ठिकाणी स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे आणि त्याने स्वयंरोजगार किंवा तो नोकरीला लागला पाहिजे, हाच एक एकमेव उद्देश या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी हा स्पर्धा परीक्षा विभाग कार्य करतो. पुन्हा एकदा मी सर्व अतिथी यांचं या ठिकाणी शब्दसुमनाने स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.